काय एक एक मला फोटो काढू दे बघ. हे कनेक्ट झालं का? बर. आज आपण या ठिकाणी भोकरदन तालुक्यातील पारध शाहूराजे या गावामध्ये आहोत आणि भोकरदन तालुक्यात नव्हे तर संपूर्ण जालना जिल्ह्यामध्ये पारध हे गाव एक ऐतिहासिक आणि पार पौराणिक अशी पार्श्वभूमी लाभलेलं गाव आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून पारध येथील घटोत्कच माता हिडिंबा आणि त्याचबरोबर व्यासमुनींचे वडील महर्षी पराशर महाराज ऋषी यांची यात्रा या ठिकाणी आजपासून प्रारंभ झालेली आहे आणि या यात्रेनिमित्त हजारो भाविक मराठवाडा, विदर्भासह खानदेशातून या ठिकाणी या हिडिंबा मातेच्या दर्शनासाठी आणि महर्षी पराशर महाराजांच्या दर्शनासाठी पारध या गावामध्ये येत असतात. आणि परंतु सर्वप्रथम या ठिकाणी असं सांगावंसं वाटतं की आजच्या या उत्सवावर फार मोठं दुःखाचं सावट आमच्या या गावा गावातील उत्सवावर आज पसरलेलं आहे. कारण आमच्या गावामध्ये काल दोन म्हणजे तरुण पती पत्नी यांची यांचा देखील मृत्यू झालेला आहे आणि आज सकाळी देखील एका तरुणाचा बावीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे या उत्सवावर थोडस दुःखाचं सावट पाहायला या ठिकाणी मिळत आहे. परंतु परिसरातून आणि जिल्ह्यातून जिल्ह्याबाहेरून आलेले जे भाविक आहेत त्यांची संख्या कमी झालेली नाही. फक्त गावकरी ग्रामस्थ जे आहेत ते ग्रामस्थ थोडेसे या ठिकाणी येण्यासाठी थोडं हे दुःखाचं सावट असलेलं आलेला असल्यामुळे थोडस त्यांना अडचण होत आहे. आणि बघू शकता आपण या ठिकाणी की याच यात्रेचा, या पालखी मिरवणुकीचा एक भाग म्हणून या ठिकाणी गावातील महिला, स्थानिक महिला भजनी मंडळ, माऊली भजनी मंडळ आणि त्याचबरोबर पुरुष भजनी मंडळ हे मिळून या ठिकाणी आपले सांस्कृतिक कला, आपले भजन भारूड या ठिकाणी अगदी उत्साहात साजरे करताना आपण या ठिकाणी बघू शकता. त्याचबरोबर परिसरातून, जिल्ह्यातून नव्हे बाहेर बाहेर जिल्ह्यातून देखील भाविक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळतील. मात्र थोडस दुःखाचं सावट असल्यामुळे ग्रामस्थ फार कमी संख्येने या ठिकाणी त्यांची उपस्थिती आहे. या यात्रेचा एक भाग म्हणून या ठिकाणी आपण बघू शकता महर्षी पराशर महाराजांची पालखी या ठिकाणी निघालेली आहे. हा या यात्रेचाच या हा एक भाग आहे आणि महाराजांच्या दर्शनासाठी, या पालखीच्या दर्शनासाठी दुरून दुरून भाविक या पारद नगरीमध्ये दाखल होत आहेत, झालेले आहेत. त्याचबरोबर आपण बघू शकता या ठिकाणी स्थानिक जे ढोल पथक आहे ते ढोल पथक देखील या मिरवणुकीमध्ये सामील झालेले आपल्याला दिसते. स्थानिक जी कलावंत सगळे ढोल वाजत आहेत आणि मोठ्या उत्साहाने त्यांची या ठिकाणी उपस्थिती आपल्याला पाहायला मिळेल. आता आपण बघू शकता या मिरवणुकीदरम्यान हा जो एक प्रकार आपण या ठिकाणी बघू शकता, वाटता वक्ती हा एक लोककलेचा एक प्रकार आहे, तो आपण या ठिकाणी बघू शकता. ते वक्तावक्ती आणि या ठिकाणी या मिरवणुकी दरम्यान जे काही आपण बघू शकतो की सुरुवातीला भजनी मंडळ असेल, त्यानंतर महर्षी पराशर महाराजांची पालखी असेल, त्यानंतर ढोल पथक असेल आणि आता या ठिकाणी आपण वक्तावक्ती ही जी बघत आहोत. तर प्रत्येक या मिरवणुकी दरम्यान जे काही इव्हेंट या ठिकाणी सादर होत आहेत किंवा जे काही कला प्रकार या ठिकाणी पाहायला मिळत आहेत, या सगळ्या प्रकाराचा मान विशिष्ट म्हणजे वेगवेगळ्या समाजाकडे दिलेला आहे. त्यामुळे ही जातीय सलोखा राखण्याचे एक काम या यात्रेच्या निमित्तानं पारद येथे आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी तरुणाई मोठ्या प्रमाणात या मिरवणुकीमध्ये दाखल झाल्याचे आपल्याला दिसेल आणि अशा प्रकारे चार बैलांचा या गाडीला झुपलेले आणि त्यावरती हे वत्तावत्ती हा जो प्रकार आहे हा या ठिकाणी आपण बघू शकता. आणि आजचं विशेष म्हणजे या गावातून काही नोकरीनिमित्त, व्यवसायानिमित्त, काम धंद्यानिमित्त जे काही ग्रामस्थ बाहेर गावी गेलेले आहे ते सुद्धा आवर्जून आज या उत्सवामध्ये सहभागी त्यांची मोठ्या प्रमाणात असते. अगदी अरे बाप, बघा बाप, चला पुढे. या मिरवणुकी दरम्यान आपण बघू शकता पुढे लागलं लागणारच होत ते आज. लागलं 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 काही होत नाही. नमस्कार.
थकले वाटतं तुम्ही त्याला काय
ते लागलं डोक्यात.
लागलं?
हा, त्या चालू आहे. हा. राम राम. काय म्हणतात? काय अजून लाईव्ह चालू आहे? Live live.
अरे, रक्त निघतंय बरं सर, रक्त निघतंय वाटतं.
हा हो नाही,
लाईव्ह लाईव्ह सर, हे आहे का? हो, इकडे इकडे.
आपण या यात्रेदरम्यान बघू शकता की मी आता थोड्या वेळापूर्वी सांगितलं की आपल्या व्यवसायानिमित्त, काम धंद्यानिमित्त किंवा नोकरीनिमित्त बाहेर गावी गेलेले युवक, ग्रामस्थ देखील या ठिकाणी या यात्रेसाठी आवर्जून उपस्थित असतात. त्यापैकी आपण यांच्याकडून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. गणेश बेराड आपल्या सोबत आहेत, की जे संभाजीनगर सारख्या ठिकाणी एका नामांकित कंपनीचे संचालक आहेत. त्यांना विचारूया तुम्हाला कसं वाटतंय आजच्या या यात्रेत.
नमस्कार. अं, पारदगावची ही जी यात्रा आहे ही खूप दिवसापासून मॅक्झिमम याचा अं, जो इतिहास आहे हा मागच्या तीनशे वर्षापासून हा इतिहास आहे. आणि या यात्रेमध्ये आम्ही बहिर रहिवासी, बहिरगावी राहणारे जे रहिवासी आहे हे आवर्जून या यात्रेसाठी दोन दिवस गावामध्ये येऊन या पूर्ण यात्रेचा आनंद घेतो. आणि या यात्रेमध्ये एक हिडिंबा नावाची जी देवी आहे, या हिडिंबा नावाच्या देवीची पूजा केली जाते. तिथे त्या देवीला म- नवस केला जातो की बा आम्हाला पुत्र प- प्राप्त व्हावा किंवा पुत्री प्राप्त व्हावं, असा नवस केला जातो आणि हा एकदम आनंदमय वातावरण असतो दोन दिवसाचा आणि याच्यामध्ये सगळ्यांचा आनंद द्विगुणित होतो. आमच्यासारख्या लोकांना याच्यामध्ये अ, गावामध्ये आल्यानंतर आनंद अ, मिळतो या सगळ्या गोष्टीमध्ये.
बरं, तुम्हाला असं वाटत असेल कधी की बा कधी जत्रा येते आणि कधी आपण एकदा गावात जातो, अशी उत्कंठा आहे, म्हणजे अशी उत्सुकता लागते का कधी?
जसं पंढरपूरला विठ्ठलाची भक- आसक्ती लागलेली असते, त्याच पद्धतीनं पारदमध्ये सुद्धा आम्ही या हिडंबा पारेश्वर महाराजाच्या दर्शनासाठी येत असतो. परंतु यावर्षी काय झालेलं आहे की एक अं, वरुण राजाने थोडा अवकृपा झालेली आहे आणि त्यामुळं थोडं याच्यावर दुष्काळाचं सावट सुद्धा पडलेलं दिसून येतं.
तर एकंदरीत आपण पाहू शकता की दोन घटना आजच्या या उत्सवाला थोडस म्हणजे निरुत्साही करणाऱ्या पारदमध्ये बघायला मिळतील. पहिली घटना म्हणजे की काल दोन तरुण म्हणजे पती पत्नी यांचा मृत्यू झाला आहे आणि आज सकाळी देखील आमच्या या पारद गावामध्ये एका बावीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे ते एक दुःखाचं सावट, त्याचबरोबर दुष्काळाचं देखील सावट या यात्रेवर या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कारण परिसरामध्ये एक देखील पाऊस आतापर्यंत असा जोरदार पडलेला नाही की ज्यामुळे नदी नाले विहिरी भरतील. नदी नाले विहिरी अजून कोरड्याच आहे आणि ते दुष्काळाचं सावट या ठिकाणी पारदच्या या यात्रा महोत्सवावर घोंगावताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. या ठिकाणी आपण आता बघूया समोर की या यात्रेसाठी या ठिकाणी उपस्थित काय आपल्या इथे एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व आणि सेवानिवृत्त शिक्षक श्री पी आर लोखंडे सर हे यात्रेबद्दल आपल्याला सांगतील.
हॅलो, आज अ, पराशर श्री पराशर महाराज म्हणजे हिडंबीची यात्रा भरते आज. हिडंबी नावाची हिडंबी तर आपल्याला माहित आहे की भीमाची अ, भीमाची अ, बायको आहे, हे तर सर्वांनाच माहित आहे. त्या हिडंबीची म्हणजे आज एका दिवसाची पूर्ती फक्त आज त्या राक्षसी देवीची पूजा करतात. आज फक्त एका दिवसाकरता असते ती. त्याच्यामुळे त्यामुळे ते या परिसरामध्ये खूप अ, आनंद हो राहतो या यात्रेनिमित्त. त्याकरता हे एवढं तुम्हाला सांगायचं होतं. धन्यवाद.
आपण आता समोर जाऊयात की या सगळ्या पाठीमागे जे या यात्रेचं मुख्य आकर्षण आहे किंवा ज्या ज्या नावाने ही यात्रा गेल्या शेकडो वर्षापासून या ठिकाणी भरवली जाते, त्या हिडिंबीची हिडिंबीची मिरवणूक या ठिकाणी आपण बघूया. त्या प्रकारे त्या ठिकाणी तरुण मुलं हे जे मर्दानी खेळ आहे ज्याला फुटबॉल म्हणतात, ते या ठिकाणी खेळताना आपण बघू शकता. तर लाठी काठी आणि हे मर्दानी खेळ या ठिकाणी स्थानिक या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी आपल्या पारध पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री संतोष माने साहेब आणि त्यांचा स्टाफ या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवून आहे. त्यामुळे काही विपरीत घटना घडतील ही काही अपेक्षा नाही. आपण बघू शकता की आज म्हणजे वास्तविक पाहता पारधमध्ये एवढ्या पोलीस बंदोबस्ताची कधी गरज भासली नाही, परंतु यावेळेस काय म्हणून आपल्याला असं वाटलं की बंदोबस्त एवढा लावावा? सर सांगा एक.
आगामी काळात अ, ग्रामपंचायत तसेच जिल्हा परिषद निवडणूक आहे. सध्या गणपती उत्सव, इतर उत्सव सुरू आहेत, त्यामुळे थोडं राजकीय वातावरण निर्माण होऊन क्रॅशेस होण्याची शक्यता नाकारता येत नाही किंवा त्यामुळं कोणता अनुचित प्रकार घडू नये म्हणून हा आपण बंदोबस्त ठेवला आहे आणि थोडं प्रतिबंधक करून आपण अ, आळा आणण्याचा प्रयत्न करतो.
खूप छान सर, म्हणजे पहिल्यांदा यावेळेस एवढा बंदोबस्त पाहून, पोलीस बंदोबस्त पाहून लोकांना आहेसं वाटलेलं आहे, कारण परिसरात किंवा गावामध्ये काही विपरीत घटना ज्या घडलेल्या आहेत त्या बघता पोलिसांनी घेतलेलं किंवा उचललेलं हे जे पाऊल आहे अगदी स्वागतार्ह आहे आणि हे होणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी आपण आता बघू पुढं जे मुख्य आकर्षण आहे यात्रेचं, जे हिडिंबाचे प्रतिकात्मक रूप, अकराळ विक्राळ असं रूप आता आपण एक काही मिनिटात या ठिकाणी दर्शकांना दाखवूया. सर आमचे नेमाने सर हे देखील या ठिकाणी बंदोबस्तात उपस्थित आहे आणि अत्यंत चोख असा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. आणि साहेब, ही पहिलीच वेळ आहे एवढा मोठा बंदोबस्त असण्याची, तर काय वाटलं तुम्हाला, काय वाटलं की एवढा बंदोबस्त द्यावा म्हणून, काय नेमकं कारण काय?
काल अ, पारध गावामध्ये एक अ, तीनशे दोन गुन्हा दाखल झाला आणि आरोपीने स्वतः सुसाईड केला आहे. त्या पार्श्वभूमीवर काही वाद होऊ नये म्हणून पोलीस बंदोबस्त साहेबांनी मागवलेला आहे. त्या अनुषंगाने एक अ, प्रतिबंधक अ, त्याच्यामुळे आपण बंदोबस्त मागवलेला आहे.
खूप खूप धन्यवाद पारध पोलिसांचे की चांगल्या प्रकारे हा बंदोबस्त या ठिकाणी महिला कर्म पोलीस कर्मचारी देखील या यात्रेच्या दरम्यान, या मिरवणुकीच्या दरम्यान असल्यामुळे महिलांना बाहेर गावून किंवा जिल्ह्याच्या बाहेरून सुद्धा बरेच महिला भाविक या ठिकाणी आले, त्यांना म्हणजे हे सगळं पाहून आपण सुरक्षित असल्याची भावना या ठिकाणी निर्माण होते. तर आपण बघूया पुढे की हिडिंबाचं हा, हिडिंबाचा या ठिकाणी ते जे आपल्याला मिरवणूक बघायची आहे किंवा हिडिंबाचं जे अकराळ विक्राळ असं रूप या ठिकाणी प्रतिकात्मक रूप आपल्याला या ठिकाणी बघा बघा बघू शकता आपण या ठिकाणी या हिडिंबाचं हे अकराळ विक्राळ असं रूप आणि या हिडिंबाचं दर्शन घेण्यासाठी भाविक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी करत आहे. बघू शकता की ही या मिरवणुकीतलं शेवटची हजारो भाविक या ठिकाणी या हिडिंबाचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जमा झालेला आपल्याला दिसेल आणि सर्व शिस्तीत या ठिकाणी ही मिरवणूक सुरू आहे. अत्यंत शिस्तीत ही मिरवणूक सुरू आहे. प्रत्येक जण स्वयंसेवक संस्था असतील, इतर काही तरुण मंडळ असतील तर हे या ठिकाणी आपल्याला म्हणजे सहकार्य करताना या मिरवणुकीच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळत आहे. बोलता का ते ते नाही म्हणतो ना ते मग कोणाची गरज होती आपल्याला इकडं? या हिडिंबीच्या या प्रतिकात्मक या याच्यावरून प्रतिमेवरून एक रेवडी उधळण्यात येते आणि ती रेवडी ज्याच्या हातात पडेल तो प्रसाद म्हणून लोक अगदी श्रद्धेने त्याचं सेवन करत असतात. बरेचसे भाविक या ठिकाणी या हिडिंबाकडे आपले नवस बोलत असतात आणि या वर्षी बोललेला नवस पूर्ण झाला की पुढच्या वर्षी ते नवस नवस फेडण्यासाठी येतात. आपण बघू शकता या ठिकाणी बऱ्याचशा महिला लहान मुलांना घेऊन ते नवस फेडण्यासाठी आता बोलणार नाही ते, बोलणार नाही आपल्याला. मॅडम बाईट देऊ शकता का मला? हा, तर आपण या ठिकाणी बघू शकता की महिला भाविक सुद्धा मोठ्या प्रमाणात परिसरातून आणि तालुक्यातून, जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात या या मिरवणुकीसाठी, यात्रेसाठी आपल्या इथे दाखल झाले आहेत. तर भोकरदनहून आलेल्या जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका वाघ मॅडम यांना आपण विचारूया, नेमके तुमचे या या मिरवणुकीच्या संदर्भात किंवा या यात्रेच्या संदर्भात आपल्या काय भावना आहेत?
या ठिकाणी पराशर महाराज संस्थानातर्फे ही हिडिंबाची यात्रा आयोजित केली जाते आणि या यात्रेला अनेक भाविक भक्त आजूबाजूच्या पंचक्रोशीतून या ठिकाणी उपस्थित असतात आणि यात्रेचा आनंद लुटत असतात. अतिशय शिस्तबद्धपणे ही यात्रा या ठिकाणी चालू आहे. पोलीस संरक्षण सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेलं आहे आणि सर्व भाविक भक्त या ठिकाणी आलेले आहेत आणि आम्ही सुद्धा ह्या यात्रेला दरवर्षी दर्शनासाठी येत असतो आणि इथलं वातावरण वातावरण पाहून आम्ही सर्वजण भावुक आहोत आणि देवीला सर्वजण या ठिकाणी नमन करण्यासाठी आलेले आहेत. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. तर आपण बघू शकता की मोठ्या प्रमाणात अगदी सर्व सुशिक्षित आणि कॉलेजला, महाविद्यालयीन विद्यार्थी, शाळेत शिकणारे विद्यार्थी अगदी आज या ठिकाणी मोठ्या उत्साहाने या महोत्सवामध्ये या सहभागी होताना दिसत आहेत. आता भरपूर झालं.